Pune मध्ये आईनंच जुळ्या मुलांची हत्या केली आहे. मुलांची वाढ होत नसल्यामुळे तिनं त्यांचा टाकीत टाकून खून केलेला आहे. मुलांची हत्या करून या आईनं आत्महत्येचा प्रयत्न सुद्धा केलेला आहे. आरोपी महिलेला लोणी काळभोर पोलिसांनी अटक केलेली आहे. आताची बातमी आपण पुण्यातनं पाहतोय. Pune मध्ये आईनंच जुळ्या मुलांची हत्या केलेली आहे. मुलांची वाढ होत नाहीये आणि त्यामुळे तिनं हे पाऊल उचललेलं आहे. पाण्याच्या टाकीमध्ये बुडवून या मुलांची तिनं हत्या केलेली आहे. तर मुलांची क्रूरपणे हत्या केल्यामुळे या आईनं नंतर आत्महत्येचा प्रयत्न सुद्धा केलेला होता. मात्र लोणी काळभोर पोलिसांनी तिला अटक केलेली आहे. आपण पाहतोय अतिशय क्रूर अशी बातमी आहे. माणुसकीला काळीमा फासणारी अशी ही घटना आहे. Pune मध्ये आईच मुलांसाठी काळ बनलेली आहे, वैरिणी बनलेली आहे. आईनं जुळ्या मुलांची हत्या केलेली आहे. मुलांची वाढ होत नाहीये आणि त्यामुळे तिने हे पाऊल उचललेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे. निलेश, अतिशय संतापजनक आणि तितकीच दुःखदायक अशी ही बातमी आहे. काय नेमकं झालेलं होतं या प्रकरणामध्ये आणि काय आता कारवाई केली जाते?
खरं तर ही जी घटना आहे ही मंगळवारची आहे. Pune सोलापूर रस्त्यावर थेऊर गाव जे आहे या गावातली घटना आहे आणि मुलांची वाढ होत नसल्यामुळे जी आई आहे त्या आईने मुलांची हत्या केलेली आहे. घराच्या टाकीवर पाण्याची टाकी आहे, त्या पाण्याच्या टाकीत मुलांना बुडवून त्या मातेने त्या मुलांचा खून केल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यानंतर या घटनेनंतर मुलांच्या आईने सुद्धा आत्महत्येचा प्रयत्न केला आहे आणि कदा ही जी घटना आहे ही खरं तर दुर्दैवी म्हणता येईल. मुलांची वाढ होत नसल्यामुळे तिने नाईलाजानं त्या मुलांची हत्या केल्याचं समोर आलेलं आहे. या घटनेची आता पोलीस तपासणी करत आहे. मात्र या प्रकरणामध्ये महिला जी आहे, जी आई आहे, तिची मानसिक स्थिती जी आहे ती खराब असल्याचं पोलिसांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. संबंधित महिलेवर तिच्याच नवऱ्याने, नातेवाईकांनी गुन्हा दाखल केलेला आहे. थेऊर लोणी काळभोर पोलीस स्टेशन या प्रकरणी तपास करत आहे. मात्र ही जी घटना म्हणता येईल ही दुर्दैवी म्हणता येईल, कारण मुलांची वाढ होत नसल्यामुळं एक आईने आपल्या मुलांची हत्या केल्याचं घटना ही समोर आलेली आपल्याला पाहायला मिळते.
अगदी अगदी धन्यवाद निलेश दिलेल्या या माहितीसाठी. मन विदीर्ण करणार करणारी अशी बातमी आहे. आईनेच आपल्या जुळ्या मुलांची हत्या केली आहे.
Zee चोवीस तास.